नमस्कार, मी सावंतवाडी शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने आम्ही आमच्या माझ्या सगळ्या भगिनी आणि आमच्या सगळ्या उपस्थित असलेल्या रणनागिनी या मिळून आम्ही एक भव्य दिव्य अशी स्पर्धा फुगडीची आयोजित करत आहोत आणि आमच्या महिला भगिनींना त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आम्ही ही फुगडी स्पर्धा आयोजित करत आहोत. त्यानिमित्ताने 14/9/2024 रोजी दुपारी 3 वाजता नाथ पै हॉलमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. प्रथम पारितोषिक 11,111 रुपये, प्रमाणपत्र आणि सहभागी प्रत्येक महिलेला साडी देण्यात येईल. द्वितीय पारितोषिक आहे 7,777 रुपये, साडी, प्रमाणपत्र. तृतीय पारितोषिक 5,555, साडी, प्रमाणपत्र. आणि तीन पारितोषिक आम्ही उत्तेजनार्थ काढलेली आहेत. त्याच्यात उत्कृष्ट जोडी, उत्कृष्ट गायिका, उत्कृष्ट वेशभूषा अशी तीन पारितोषिक आयोजित केलेली आहे. आणि ही स्पर्धा दुपारी ठीक 3 वाजता नाथ पै हॉलमध्ये येणार आणि प्रथम येणाऱ्या 12 संघांना पहिली संधी देण्यात येईल. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी सर्व भगिनींना आवाहन करते की त्यांनी फुगडी स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा आणि सगळ्यांनी चतुर्थी सण आनंदाने साजरा करावा. धन्यवाद.